त्या वर्षी तुटलेल्या उसाचा एम प्रमाण हिशेब व्हायला पाहिजे होता तो नाही आमच्यावर कायदेशीरित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे त्याचबरोबर यावर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या वर्षी वापरून परमसाट वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी एफआरपी निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत त्यांना आम्ही जा विचार सोय स्फोडणार नाही एक सुद्धा कारखान्याचं धोराणं पेटवून देणार नाही जोपर्यंत मी आता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही याबाबत आमचं सगळ्यांचं एकमत आहे शंभर टक्के या प्रश्नाकडे कर कारखानदार बघत नाहीत त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही होतो सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो ऊस आढवायची वाट बघू नका या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊ नयेत असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी